मित्रांनो, आज आपण सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरती प्रश्नपत्रिका साध्या पद्धतीने सोप्या पद्धतीने कशा प्रकारे बनवावी हे शिकणार आहोत. अगदी व्हॉट्सअप वापरणारे आपले मित्रसुद्धा या डब्ल्यू पी एस ॲप्लिकेशनच्या आधारे चांगल्या प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्नपत्रिका बनवू शकतात. तत्पूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट आपल्याला सदैव आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळेल. चला तर सुरुवात करूया सहज सोप्या पद्धतीने प्रश्नपत्रिका निर्मिती. सर्वप्रथम आपण W P S app open करणार आहोत. ओपन केल्यानंतर आपल्याला इथं दिसत आहे उजव्या बाजूला क्रिएट, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दाखवित आहे. त्यापैकी आपण पहिल्या क्रमांकाची जी टॅब आहे डॉक्युमेंट, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस इथं ओपन होणार आहे. त्यानंतर इथं आपण डाव्या बाजूला प्लसचं जे आयकॉन दिसत आहे त्यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इथं ए फोर साईजचा पेपराचा आकार इथं दिसणार आहे. याची साईज ए फोर असणार आहे किंवा आपण ती सिलेक्टसुद्धा करू शकतात. आता या अगोदर आपल्याला सहज सोप्या पद्धतीनं हातानं टायपिंग न करता आपण व्हॉइस टायपिंग करणार आहोत. त्यासाठी आपल्याजवळ मराठी टाईप करणारे एक छानसे असं ॲप्लिकेशन पाहिजे, ज्याने आपलं काम अधिक सोपं होईल. तर आपण इथे व्हॉइस टायपिंगनं अगोदर इथं टाईप करणार आहोत. व्हॉइस टायपिंगनं आपण इथे टाईप करणार आहोत. सुरुवातीला आपण एका वाक्यात उत्तरे लिहा हा टॉपिक घेणार आहोत. इथं जिथं ॲरो दिसत आहे तिथं आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथं आपण पाहू शकता उजव्या बाजूला जो माईक दिसत आहे त्यावर आपण क्लिक करणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. पाहुण्यांनी अगोदर जेवण का नाकारले? इथे आपलं एका वाक्यात उत्तरे लिहा हा टॉपिक आपण स्टॉप केलेला आहे. फक्त आपण टायपिंग करून घेतलेली आहे. नंतर आपण त्यावर एडिटिंग करणार आहोत. त्यानंतर याचप्रमाणे आपण पुढील प्रश्न घेणार आहोत आणि नंतर एडिटिंग करणार आहोत, जेणेकरून आपला वेळ वाचेल. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. संस्थेच्या आवारात एक मोठे झाड होते. येथे आपण डॉट डॉटची जागा ही सोडलेली आहे नाही, ते आपण नंतर सोडणार आहोत. आपण सलग टायपिंग करत आहोत.
येथे आपला रिकाम्या जागा हा टॉपिकसुद्धा संपलेला आहे. प्रश्न तिसरा, कोण कोणास म्हणाले? येथे आपला कोण कोणास म्हणाले हा टॉपिकसुद्धा समाप्त झालेला आहे. एडिटिंग आपण नंतर करणार आहोत. शेवटचा प्रश्न आपण घेणार आहोत. प्रश्न चौथा, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. मित्रांनो, येथे आपलं टायपिंगचं काम जवळपास संपलेलं आहे. आता आपण एडिटिंगकडे वळणार आहोत. आपण आपला पहिला झालेला प्रश्न एका वाक्यात उत्तरे लिहा त्याची एडिटिंग करणार आहोत. इथे आपण पाहू शकता, इथं अगदी छोट्याशा याच्यामध्ये व्हॉइस टायपिंग आपली इथे झालेली आहे. तर आपण आता पहिल्या प्रश्नावर जाणार आहोत आणि ज्या छोट्या मोठ्या मायनर चुका झालेल्या आहेत त्या आपण इथे करेक्ट करणार आहोत. आता आपण जाऊया सुरुवातीला, प्रथम जिथून आपण सुरुवात केली तेथे. इथं आहे प्रश्न पहिला. तिथं आपण इथं अंकात टाकूया जेणेकरून आपली प्रश्नपत्रिका ही अधिक चांगली दिसेल. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. इथं गेल्यानंतर इथं आपण फुलस्टॉप देऊया आणि माझ्या उजव्या बाजूला जो ॲरो दिसतो आहे त्यावर आपण क्लिक करूया. आपण पाहिलं असेल की इथं लाईन ही खाली आलेली आहे एक ओळ. आता इथं पहिला प्रश्न आपला सुरू झालेला आहे. त्याला आपण एक क्रमांक देऊया, याला कॉमा देऊया. पाहुण्यांनी अगोदर जेवण का नाकारले? इथं आपला प्रश्न संपलेला आहे. इथं आपण क्वेश्चन मार्क देणार आहोत. परत खाली जाणार आहोत. आता आपण अगोदर हे प्रश्न इथं याला अंक देऊया आणि नंतर त्याला जागा आपण सोडणार आहोत. इथं दोन नंबर, परत त्याला कॉमा देऊया. वसतिगृहावरील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? इथं आपण पाहू शकता अगदी एक दोन तीन चार या पद्धतीने आपण प्रश्नांचा क्रम लावला आहे. आता आपण काय करणार आहोत, मुलांना लिहिण्यासाठी इथं रेषांची गरज पडेल तर इथं नाकारल्याच्या ठिकाणी आपण टाईप करणार आहोत आणि परत खाली येणार आहोत. इथं आपली जागा मोकळी झाली आहे. आता इथं मुलांना लिहिण्यासाठी आपण इथं उत्तरसुद्धा लिहू शकतात किंवा आपण नुसत्या ओळी जरी सोडल्या तरी चालते. तर इथं आपण टिंबटिंब अशा प्रकारच्या या ओळी सोडणार आहोत. इथं आपण टाईप करत जात आहोत फक्त टिंबटिंबवर प्रेस करून. आपण बघत आहात किती पटापट आपलं हे काम होत आहे.
आपल्याला जर वाटलं की आपण या प्रश्नासाठी दोन ओळी सोडाव्या तर आपण दोन ओळी इथे सोडणार आहोत, परंतु एका वाक्यात उत्तरे असल्यामुळे आपल्याला याची गरज नाही. अगदी शेवटपर्यंत आपण ही ओळ घेणार आहोत, कारण मुलांना लिहायला जागा जास्त लागते, त्यासाठी आपण ही ओळ या ए फोर कागदाच्या शेवटपर्यंत घेणार आहोत. आपण पाहू शकता किती पटापट आपलं हे काम होत आहे. आता आपण आपलं खाली आलं त्यामुळे आपण एकच ओळ सोडत आहोत, याला आपण क्लिअर करणार आहोत बॅकस्पेसने. आता इथं आपली एक पूर्ण ओळ झालेली आहे, आपण पाहू शकता. आता मित्रांनो इथं काय करायचं आहे, प्रत्येक प्रश्नासाठी आपण हे डॉट डॉट टाईप करत बसायचे नाही, तर आपण काय करणार आहोत, हे आपण जे डॉट केले याच्यावर प्रेस करूया आणि याला कॉपी करणार आहोत. फक्त एकच रांग आपण इथं कॉपी करायची आहे. वरती आपण पाहू शकता कॉपी ऑप्शन आलं, त्यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर जिथं आपल्याला ही ओळ न्यायची आहे, जिथं कॉपी करायची तिथं करू शकतात. परत इथं आपण स्पेसला जागा देऊया, इथं प्रेस करून ठेवूया आणि पेस्ट म्हणूया. आपण पाहू शकता इथं आता एक्स्ट्रा ओळ आली, ही आपण बॅकस्पेसने का काढूया. परत त्याच पद्धतीनं आपण इथं त्याच पद्धतीनं आपण इथं पेस्ट करत जाणार आहोत. आपण पाहू शकता किती जलद गतीने आपण प्रश्नपत्रिका निर्मितीचे काम करत आहोत. आपले चारही एका वाक्यात उत्तरे द्या हे प्रश्न सेट झालेले आहेत. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत, तो आहे रिकाम्या जागी भरा. चला तर त्याला सुरुवात करूया. परत आपण इथं प्रश्न दुसरा हा अंकात लिहिणार आहोत. प्रश्न दुसरा, गाडलेल्या जागी योग्य शब्द लिहा. इथं आपण फुलस्टॉप देऊन परत खाली येणार आहोत, याला एक नंबर क्रमांक देणार आहोत. संस्थेच्या आवारात एक मोठे टिंबटिंब झाड होते. इथं आल्यानंतर मोठे आल्यानंतर इथं परत आपण डॉट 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 असं आपण पाहू शकता सोप्या पद्धतीनं झाड होते. इथं परत फुलस्टॉप देऊया, बॅक येऊया, दोन नंबर. आपण पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीनं एकेका चॅप्टरवर आपण ही प्रश्नपत्रिका निर्मिती करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. अंगावर घातली, इथं फुलस्टॉप. इथं आपण पाहू शकता इथं आपला याला आपण झूम पण करू शकतो शॉर्टमध्ये. आपण पाहू शकता आपला एक नंबरचा प्रश्न, दोन नंबरचा प्रश्न इथं टाईप करून झालेला आहे अगदी कमी वेळामध्ये. सुरुवातीला आपल्याला वेळ लागेल, परंतु एक दोन प्रश्नपत्रिका आपण टाईप केली तर आपलं पटापट होणार आहे. परत आपण याला झूम आउट करणार आहोत, आपला पुढचा प्रश्न घेणार आहोत. प्रश्न येथे तिसरा, जिथं आपल्याला टाईप करायचं तिथं ॲरो न्यायचा.
प्रश्न तिसरा इथं आपण घेत आहोत. कोण कोणास म्हणाले? फुल स्टॉप. खाली येऊया, एक क्रमांक देऊया. आता येथेच मुक्काम करा. इथे आपल्याला जे कॉमा वगैरे आहेत ते आपण इथं देणार आहोत. आपण अगोदर प्रश्न क्रमांक एकसाठी ज्या डॉट डॉट सोडल्या होत्या त्याच आपण इथं आता परत कॉपी पेस्ट करणार आहोत, म्हणजे आपला वेळ वाचेल. आपण पाहू शकता फक्त डॉट डॉट्स आपण कॉपी करावी. कॉपी केल्यानंतर जिथं आपल्याला पेस्ट करायचं तिथं आपण ते नेणार आहोत. इथं आल्यानंतर इथं आपण पेस्ट म्हणणार आहोत. आपण पाहू शकता इथं आपलं पेस्ट झालेलं आहे. आता आपला इथं तीन प्रश्न झालेले आहेत. प्रश्न चौथा आपण सुरू करणार आहोत. प्रश्न चौथा, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. याला पण आपण एक क्रमांक टाकणार आहोत. टाळाटाळ करणे. दोन नंबर, पोटात कावडे ओरडणे. आता इथं आपण पाहू शकता एक पेज आपलं ए फोरचं झालेलं आहे. आपण इथं खाली पाहू शकता इथं आपले जे वाक्प्रचार व त्यांचा जोड्या लावा जे आहे ते खाली आल्यामुळे आपण काय करणार आहोत, आपण जे टाईप केलेलं आहे ते आपण इथं कॉपी पेस्ट करणार आहोत. मी इथं कॉपी केलेलं आहे, आपण डायरेक्टसुद्धा टाईप करू शकता. आता आपल्याला हे इथे घ्यायचं आहे झोप लागणे. आता आपण इथं आल्यानंतर इथं स्पेस देत चालायचं आहे. मुलांना आपल्याला जोड्या लावण्यासाठी जागा हवी, त्यासाठी आपण इथं स्पेस देत जाणार आहोत. पेजच्या अकॉर्डिंग आपण इथं त्याला झूम आउट झूम इन करू शकता. आपल्याला जर वाटलं तर आपण तिथे जास्त कमी जास्त अंतर घेऊ शकता. परत आपण इथं पेस्ट करणार आहोत. जोड्या जुळवा हा जो प्रश्न आहे याची जी उत्तर विभाग जो आहे तो आपण पाहून घ्यावा झूम इन झूम आउट करून, जेणेकरून एकाखाली एक तो व्यवस्थित दिसेल. अगदी कमी वेळामध्ये आपलं जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के काम झालेलं आहे. महत्त्वाचं यामध्ये असते टायपिंग करणे आणि प्रश्नपत्रिका सेटअप करणे. इथं आपण यालासुद्धा क्रमांक देऊ शकतो आपल्याला जर द्यायचे असेल तर. मी इथे याला अ ब मित्रांनो, जवळपास आपली प्रश्नपत्रिका पूर्ण झालेली आहे. आपण पाहू शकता इथं एका वाक्यात उत्तर द्या, जागा सुटलेली आहे. आपण परत एकदा चेक करणार आहोत. आपलं छानपैकी प्रश्नपत्रिका ही तयार झालेली आहे. आता इथे महत्त्वाचं जे आहे ते असं की इथं आपण आपल्याला जर हा फॉन्ट छोटा वाटत असेल त्याला आपण मोठासुद्धा करू शकतो. तो फॉन्ट मोठा करण्यासाठी इथं डाव्या कोपऱ्याला जे चार डॉट दिसत आहे त्यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथं साईज दिसते आहे आपल्याला. साधारणतः आपण चौदा ही साईज घ्यावी ए फोरसाठी. त्यानंतर आपण बॅक येणार आहोत. बोल्ड जर ठेवली तर अधिक चांगलं. आपण इथं बोल्ड साईज ठेवलेली आहे किंवा आपण हेडिंग टाकतो इथं, तर हेडिंगसाठी आपण वीस अठरा आपल्या पद्धतीने आपण घेऊ शकता. इथं आपण विषय टाकणार आहोत वरती. इथं आपण आता सोळा सिलेक्ट करूया आणि बोल्ड करूया. आपण पाहू शकाल. आणि इथं आपल्याला टाईप करायचं आहे. आता विषय मराठी आपण पाहू शकता. अगोदर टाईप केलेलं आणि हे टाईप केलेलं यामध्ये आपला फॉन्टचा फरक आपल्या लक्षात आला असेल. याप्रमाणे आपली प्रश्नपत्रिका निर्माण झालेली आहे. आपण काय करूया, आता इथं हे शेवटच्या पेजवर आलं आहे प्रश्न चार, तर याला आपण खाली घेणार आहोत. म्हणजे पुढील पेज जो आपण घेणार आहोत त्यावर फक्त या जोड्या आपल्याला दिसतील. आपलं प्रश्नपत्रिका सेटअप तयार झालेला आहे. आता प्रश्नपत्रिका तयार तर झाली, परंतु आपण याला आता प्रिंट कशी मारावी, सेव्ह कशी करावी हे महत्त्वाचं आहे. तर आपण इथं पाहू शकता इथं वरती डन म्हटलेलं आहे डाव्या बाजूला आणि एक बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्सवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला दाखवतो विषय मराठी. आपण हा विषय इथं बदल करू शकतात टाईप करून. तर आता मला विषय मराठी हाच ठेवायचा आहे आणि इथं डॉक्युमेंट म्हटलं आहे, तर आपल्याला जर डॉक्युमेंट ठेवायचं असेल तर आपण डॉक्युमेंट करू शकता, परंतु आपल्याला याची पी डी एफ चांगली असते, त्यामुळे आपण इथं पी डी एफ सिलेक्ट करूया आणि इथं export to P D F, म्हणजे आपण ही पी डी एफ एक्सपोर्ट केली तर आपण आपल्या प्रिंटरवर याची प्रिंट सहजरित्या मारू शकतो.
आपण export to P D F म्हटलेलं आहे. इथं सेव्ह सक्सेसफुली असं मेसेज आपल्याला आलेला आहे. अशा प्रकारे आपण इथं प्रश्नपत्रिका निर्मिती साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला या संबंधित काही अडचणी असल्या तर आपण कमेंट नक्की करा. आपल्या प्रश्नांची यथावकाश उत्तरे नक्कीच देण्यात येतील. आणि अशाच प्रकारच्या कंटेंटसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं तर आपण विसरलोच, चॅनलला आपण सबस्क्राईब करून जा, जेणेकरून जेव्हा नवीन टॉपिक येईल तेव्हा आपल्याला नोटिफिकेशन सहज मिळेल. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.